हाय हॅलो नमस्कार. तर तुमच्या सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन रेसिपीमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत मसाला सोयाबीन, म्हणजे खूप झणझणीत अशी सोयाबीनची भाजी. तर त्याच्यासाठी पूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर चला आता उशीर न करता आपण सोयाबीनची भाजी करायला घेऊयात आणि त्याच्यासाठी काय काय मसाला लागणार आहे ते पण बघूयात. त्याच्यासाठी पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. सो मी एक बाऊल भरून सोयाबीन घेतलेलं आहे आणि ते सोयाबीन मी एकदम कोमट पाणी केले, त्याच्यामध्ये एक चमचा मीठ घातले आणि त्याच्यामध्ये सोयाबीन घालून अगदी दोन मिनटं गॅसवरती उकळून घेतलेलं आहे. तर आपलं सोयाबीन छान भिजलं आहे. तर आता आपल्याला ह्यातलं सगळं पाणी आहे ते काढायचं आहे. तर त्यासाठी आता आपण मसाला काढलेला आहे. तर मी एक कांदा घेतला आहे मोठ्या साईजचा, तो उभा कट केला. एक टोमॅटो घेतला आहे, तो पण उभा कट करून घेतलेला आहे. त्याच्यासाठी खोबरं, हिरवी मिरच्या दोन घेतल्या, त्या लवंगी मिरच्या तिखट असल्यामुळे मी दोन मिरच्या घेतलेल्या आहेत आणि लसणाच्या आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या, थोडंसं आलं. तर आता आपल्याला हे सगळं छान असं तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे आणि भाजल्याच्या नंतर आपल्याला ह्याला मिक्सरमध्ये घालून छान अशी पेस्ट बनवायची, जेणेकरून आपली सोयाबीनची भाजी आहे ते एकदम मस्त होईल. तर बघू शकता मी एवढं मसाला काढलेला आहे. तर आता आपण काय करूयात, हे हे सगळ्यात अगोदर तळून घेऊयात. तर त्याच्यासाठी मी जे सोयाबीन भिजवून ठेवलेलं आहे ना, तर ते थोडंसं गरम आहे, त्यासाठी मी त्याच्यामध्ये थोडंसं अजून गार पाणी घातलं आणि त्यातलं पूर्ण पाणी आपल्याला पिळून काढायचं आहे. तर आता आपल्याला हे सोयाबीनमधलं पाणी पिळून काढल्याच्या नंतर आपल्याला सोयाबीन तळून घ्यायचे आहेत. तर चला अगोदर आपण मसाला भाजून घेऊयात. तर त्यासाठी मी सगळ्यात अगोदर खोबरं भाजते, कारण की खोबरं लवकर जळतं. तर मी तेल टाकले, त्याच्यामध्ये खोबरं भाजून घेते. तर बघू शकता छान असं खोबरं भाजलेलं आहे. तर आता आपण खोबरं काढूयात आणि त्याच्यामध्येच आपल्याला आलं, हिरवी मिरची आणि लसूण आहे तो पण छान भाजून घ्यायचा आहे. सगळा मसाला छान तेलामध्ये भाजला ना तर भाजी खूप छान होती. तर त्याच्यासाठी बघू शकता आता मी ह्याच्यामध्ये सगळं ॲड केलेलं आहे आणि हे पण छान भाजलं. आता आपण हे पण काढून घेऊयात. आणि आता आपल्याला भाजायचा आहे कांदा. तर मी कांदा उभा कट केलेला आहे. काय होतं, उभा कांदा कट केला ना लवकर भाजतो. तर त्यासाठी आपल्याला कांदा एकदम मस्त भाजून घ्यायचा आहे, एकदम त्याला असा काळा म्हणजे काळा दिसला पाहिजे तसं आपल्याला भाजायचा आहे. जेवढा जास्त आपण कांदा भाजू ना तेवढी भाजी छान होती आणि खूप नुसता ब्राऊन कलर वगैरे भाजला तर भाजीला एवढा छान कलर वगैरे येत नाही. तर बघू शकता आता मी कांदा पण छान भाजून घेते आणि आपल्याला सगळं शेवट भाजायचं आहे ते आहे टोमॅटो. आणि बघू शकता ह्याच्यामध्ये मी खडे मसाला आहे तो मी नाही भाजलेला, कारण की जे आपण मसाला बनवलेला आहे ना कांदा लसूण मसाला, त्याच्यामध्ये भरपूर खडे मसाला घातलेला आहे. तर त्याच्यासाठी मी ह्याच्यामध्ये खडे मसाला ॲड नाही केला. तर आता आपण सगळ्यात अगोदर कांदा छान भाजून घेऊयात आणि कांदा आपला छान भाजला की आपण ह्याच्यामध्ये हा काढून टोमॅटो भाजून घेऊयात. तर कांदा भाजायला थोडासा वेळ लागतो.
तर मी थोडीशी पातळ कढई घेतली होती जेणेकरून लवकर भाजण्यामुळे, थोडी जाड बुडाची कढई असली ना तर वेळ लागतो. तर बघू शकता आपला कांदा एकदम मस्त आपल्याला जसा पाहिजे होता ना तसा कांदा तळून घेतलेला आहे. मी तेल थोडंसं जास्त टाकलं होतं त्याच्यामुळे कांदा छान तळलेला आहे. आता कांदा काढून घेऊयात आणि टोमॅटो टाकूयात. तेच तेलामध्ये उरलेला मी टोमॅटो पण टाकून घेतलं, ते पण छान भिजलं. आणि आता हा मसाला आहे तो मसाला आपल्याला गार होण्यासाठी ठेवायचा आहे. पाच मिनिटात गार झाला की नंतर मिक्सरला काढून घ्यायचा आहे. आणि सोयाबीन आहे त्याच्यामधलं पण मी पूर्ण पाणी काढून घेतले. तर आपल्याला हे सोयाबीन आहे हे पण आपल्याला तळून घ्यायचे तेलामध्ये. तर मी एका कढईमध्ये अगोदरच तेल गरम करायला ठेवलं होतं. तर बघू शकता आता मी सगळे सोयाबीन आहे त्याच्यात थोडंसं मीठ टाकलं, कारण की मीठ टाकलं तर सोयाबीन बुडाला चिटकत नाही तेलामध्ये. तर आत्ता बघू शकता छान असं सोयाबीन तळलेला आहे आणि आपला जो मसाला आहे तो पण मिक्सरमधून मी बारीक करून घेतला आहे, खूप मस्त बारीक झाला आहे. आता आपल्याला घालायची आहे भाजीला फोडणी. तर चला आता फोडणीला मी एक तीच कढई घेतलेली आहे ज्याच्यामध्ये मी सोयाबीन तळून घेतला आणि त्याच्यामध्ये आता फोडणीसाठी टाकत आहे. आपल्याला ह्याला जिरे मोहरी वगैरे नाही टाकायचे. तर आत्ता मी टाकलेला आहे तेजपत्ता. तर आता तोच चांगला भाजला की आपण ह्याच्यामध्ये टाकूयात जो मी मिक्सरमध्ये मसाला काढून घेतलेला आहे ना, तर तो आपल्याला डायरेक्ट ह्याच्यामध्ये टाकायचा आहे. अगोदर आपल्याला तेजपत्ता चांगला तळू द्यायचा आहे आणि त्याच्यानंतरच टाकायचा आहे. तर आत्ता आपण ह्याच्यामध्ये टाकूयात मसाला. तर बघू शकता पूर्ण आपल्याला मसाला तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे आणि कधी पण मसाला तेलामध्ये टाकला की त्याच्यामध्येच आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. तर लगेच मी मसाला टाकला की ह्याच्यामध्ये मी मीठ पण टाकलं आहे एक चमचा. अगोदर पण मी सोयाबीनमध्ये पण काही मीठ टाकलेलं आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला म्हणजे मीठ अंदाजानेच टाकायचं आहे. तर बघू शकता तेलामध्ये छान असा मसाला परतला आहे आणि आता आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायचे आहेत मसाले. तर आता तुम्हाला बघायला भेटेल की ह्याच्यामध्ये काय काय मसाले ॲड केलेले आहेत. तर आता अगोदर आपल्याला त्याला चांगलं तेल सुटूस तर छान असं मसाला आहे तो परतून घ्यायचा आहे. आणि आता मी ह्याच्यामध्ये टाकत आहे धने पावडर, कोथिंबीर पण टाकणार आहे, पण धने पावडर अगोदर तेलामध्येच आपल्याला छान परतून घ्यायची आणि नंतर टाकायचं आहे ह्याच्यामध्ये हळद. आणि मी ह्याच्यामध्ये अजून तिखट नाही टाकलेलं, आपल्याला ह्याच्यामध्ये तिखट पण टाकायचं राहिलेलं आहे. जेवढं आपण तेलामध्ये छान परतू ना तेवढी भाजी छान होती. तर आता हे छान परतलं की मी एका गॅसवरती गरम करायला पाणी पण ठेवलेलं आहे, कारण की आपल्याला सोयाबीनच्या भाजीमध्ये गरम पाणी टाकायचं आहे. गार टाकलं तरी पण चालतं, पण गरम पाणीने अजून टेस्ट छान येते. तर आता मी ह्याच्यामध्ये टाकते हळद.
कारण की सोयाबीन जे मी उकळून घेतलं होतं ना त्याच्यामध्ये मी हळद नव्हती टाकली, फक्त मीठ टाकलं होतं. त्याच्यामध्ये पण हळद टाकली तरी चालते, पण मी फक्त मीठ टाकले. आणि आता टाकायचं आहे आपल्याला तिखट. तर सगळ्यात अगोदर मी टाकते लाल तिखट, कारण की लाल तिखटाने कलर भाजीला छान येतो. आणि आपल्याला हे पण तेलामध्ये छान परतून घ्यायचे. आणि आता टाकायचा आहे मसाला, तर जो की कांदा लसूण मसाला आहे आणि ह्याच्यामध्ये खडे मसाले पण भरपूर आहेत. तर आपल्याला जेवढा अंदाजाने तिखट जास्त कमी हवं असेल तेवढा आपण तिखट टाकू शकतो. तर साधारण मी दोन चमचे मसाला टाकलेला आहे आणि हा मसाला आहे हा मी घरी बनवलेला आहे, कांदा लसूण मसाला, खडे मसाला वगैरे सगळं मिक्स आहे. आणि आता आपल्याला हे पण छान परतून घ्यायचं आहे. आणि जो मी सोयाबीन तळून घेतलेला आहे ना, मेन म्हणजे तो ह्याच्यामध्ये ॲड करायचा आपल्याला. भाजी करायला हा थोडासा वेळ लागतो, पण भाजी खूप छान होती. जेवढी आपण तेलामध्ये छान मसाले प परतून घेऊ ना तेवढी भाजीला अजून छान टेस्ट येते. तर मी छान असं तेल सुटूस तर मस्त मसाले परतून घेतलेले आहे. आणि आता आपण ह्याच्यामध्ये टाकूयात सोयाबीन. तर असे तळलेले सोयाबीन आहेत ना ते पण खायला खूप भारी लागतात. ह्याच्यामध्ये मी थोडंसं वरतून मीठ टाकलं होतं, असे पण मीठ टाकून खायला पण खूप भारी लागतात. आणि आत्ता हे आपल्याला पूर्ण मसाला आहे ना तो पूर्ण सोयाबीनला मसाला लावून घ्यायचा आहे, मस्त मिक्स करून घ्यायचा आहे. ह्याच्यामध्ये पण थोडीशी कोथिंबीर टाकली तरी चालते. आणि आता हे छान परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. आणि आता गरम पाणी करून ठेवलेलं आहे, ते पाणी आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. आणि सोयाबीन आपण तळून घेतलेलं असल्यामुळे त्याला जास्त पण पाणी नाही लागत आहे तळायला शिजायला. तर बघू शकता आता मी ह्याच्यामध्ये पाणी जेवढं लागणार आहे ना तेवढं आपल्याला लगेच ॲड करून घ्यायचं आहे. आणि अगोदर भाजीला छान उकळी येऊ द्यायची. आणि गरम पाणी असल्यामुळे जास्त पण वेळ नाही लागत आहे, लगेच पाण्याला उकळी येते, कारण की सोयाबीन पण गरमच होते तळलेले आणि त्यामध्ये पाणी पण मी गरमच करून घेतलेलं आहे. तर बघू शकता आता मी एवढं पाणी टाकलेलं आहे आणि आता आपल्याला ह्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. तर आता मस्त उकळी आली. तर आता आपल्याला काय करायचं आहे, कमी गॅस करून ठेवायचं आहे. त्याला आपल्याला तेल छान तेल सुटलं पाहिजे, त्याच्यासाठी आपल्याला अगदी कमी गॅस करायचा आहे. आणि कमी गॅसवरती पण दोन तीन मिनटं शिजून द्यायचं. आता भाजीला जास्त वेळ नाही लागणार आहे शिजायला, कारण की आपले मसाले छान शिजलेले आहेत. आता फक्त आपल्याला तेल सुटण्यासाठीच ठेवायचं आहे एक ते दोन मिनटासाठी. तर बघू शकता मस्त कमी गॅसवरती भाजी छान शिजली आणि तेल पण मस्त कट आलेला आहे. इतकी मस्त भाजी झाली आहे ना, आणि ही बाजरीच्या भाकरीसोबत तर एकदम मस्त लागते. तर बघू शकता छान भाजी झालेली आहे. तर तुम्हाला सोयाबीनची भाजी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल चॅनलला पण सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवीन नवीन रेसिपीचे व्हिडिओ किंवा मी एखादा ब्लॉग्स अपलोड केला तर त्याचे पण व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर बघू शकता भाजी एकदम मस्त झालेली आहे.
आणि आता आपण गॅस बंद करूयात. एकदम आपण ढाबामध्ये जी भाजी खातो ना त्या भाजीपेक्षा म्हटलं तरी मस्त झाली आणि घरची भाजी बाहेरच्या भाजीपेक्षा छान होती. तर मस्त भाजी झाली आहे. तर कोणाकोणाला सोयाबीनची भाजी आवडते ही पण मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि बंद केल्यावर पण अजून मस्त तेल सुटलं आहे. तर तुम्ही पण कधी अशी भाजी ट्राय केली नसेल ना तर नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.